नेत्यापर्यंत या शाळेची मजल गेलेली. त्याच्यामुळे हे विद्यार्थी, येणारे विद्यार्थी समोर दिसत आहे. निश्चितपणे यामध्ये पण मला कोणी आता तहसीलदार दिसतो, कोणी तलाठी दिसतो, कोणी PSI दिसतो आणि कोणी राजकारणी पण दिसत. सांगत एवढंच की गौरी मॅडम असेल, आढाव सर असेल, मी स्वतः या शाळेचा एक विद्यार्थी आहे.
हा, काय सांगाल मॅडम आज?
नमस्कार, मी वैशाली संजय केनेकर. शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये आज शालेय शिक्षण वाटप, शालेय म्हणजे ते वस्तू साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज हाती घेतला होता. माननीय आमदार संजयजी केनेकर यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आणि माननीय खासदार श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ. परंतु माननीय संजय केनेकर साहेब जे आहेत, तर त्यांनी वाढदिवस साजरा नाही करायचा असं सांगितलं होतं. म्हणजे त्यांनी ते नाही साजरा करणार आहे, कारण की संभाजीनगर शहर हे पाणी प्रश्नासाठी आपण खूप परेशान आहोत, आपण खूप त्रासात जात आहोत आणि म्हणूनच ते वाढदिवस साजरा नाही करणार आहे. परंतु शालेय साहित्य वाटपाचं एक छोटासा हा कार्यक्रम घेतला, इथे मला बोलवलं. धन्यवाद.
दादा,
किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष. आज काल आमच्या नेते, आपल्या भारताचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा वाढदिवस आणि आज विधान परिषदेचे आमचे तरुण तडफदार, चळवळीतून उभारलेलं व्यक्तिमत्व संजयजी केनेकर साहेब यांचा वाढदिवस. असे हे वाढदिवस शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरा करतोय. पण भारतीय जनता पार्टी ही कुठेही बॅनरबाजी, पोस्टरबाजी न करता सेवा कार्य करत राहते आणि त्याच निमित्ताने आज आपण बघताय की केनेकर साहेब ज्या शिवाजी विद्यालयामध्ये लहानाचे मोठे झाले, शिकले, त्या विद्यालयामध्ये या भागाचे आमचे नगरसेवक, भारतीय युवा मोर्चाचे रामेश्वरजी भादवे साहेब यांनी सेवा कार्य केलेलं आहे. इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप इथे त्यांनी केलेलं आहे आणि असेच कार्यक्रम शहरभरामध्ये सगळीकडे सेवा कार्य म्हणून सगळीकडे अत्यंत उत्साहामध्ये केलेले आहेत. माननीय केनेकर साहेबांनी सांगितलेलं होतं की माझा वाढदिवस असा तुम्ही जल्लोष वगैरे असं करू नका, सेवा कार्य करा. त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण केनेकर साहेब, डॉक्टर कराड साहेब यांना शुभेच्छा देत हे शालेय साहित्याचं वाटप करतोय. रामेश्वरजी भादवे हे अतिशय इकडचे लोकप्रिय नगरसेवक आहेत आणि या विद्यार्थ्यांमध्ये मिसळून त्यांना लागणाऱ्या शैक्षणिक वस्तू आज देण्याचा मोठा कार्यक्रम हा आज इथे घेण्यात आलेला आहे. असेच सगळे दिवसभर शहराच्या विविध भागांमध्ये सेवा कार्यक्रम चालू राहतील. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमांना भेट द्यावी विनंती.
दादा, दादा, एक प्रश्न असा होता का
या इकडे या थोडं. हा, इकडे या.
हा सगळ्या विद्यार्थ्यांनी वरती हात करायचा आहे आणि सगळ्यांनी जोरात म्हणायचं आहे, thank you sir. पलीकडच्या मुलांच्या हातवरती नाही. पुन्हा एकदा फिर से मोठ्याने म्हणा, thank you sir, thank you sir. Bharat माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
गाड्या आपण दिलेल्या आहे. तर ह्या ठिकाणी इथले आसपासचे नागरिक नाही टाकत, जे जाणारे येणारे आहे, जे थैल्या घेऊन येत्या, गोण्या घेऊन येत्या, ते इथं कचरा टाकता. निश्चितपणे येणाऱ्या म्हणजे 2 सोमवारच्या दिवशी या ठिकाणी घनकचरा अधिकारी जे आपले आहे त्यांना इथं बोलून, वार्ड अधिकारी यांना बोलून हा प्रश्न आम्ही 8 दिवसाच्या आत तात्काळ मार्गी लावणार आहे.
संगणकाबद्दल.
या ठिकाणी मला एक सांगा वाटतं, आज आपले लाडके आमदार संजयजी केनेकर साहेब शाळेच्या वतीने जी मागणी करण्यात आलेली आहे संगणकाची, निश्चितपणे विधान परिषदचे आमदार आमदार साहेब यांच्या निधीमधून या ठिकाणी शाळेला संगणक देण्यात येईल.
त्या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी उभं राहायचं जागेवर.
चालेल, ओके, धन्यवाद.